अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. या कवितेच्या ओळी ऐकल्यानंतर तुमच्याही लक्षात आलेलं असेल, आज मी त्या मातीतून आहे ज्या ठिकाणी बहिणाबाई चौधरी यांनी आपल्या या ओळी लिहिलेल्या होत्या. आणि आज मात्र jalgaon लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याचं चित्र थोडं वेगळं आहे. त्याचं कारण असं आहे की इथे असलेल्या जनतेच्या हाताला चटके आणि मग सत्ताधाऱ्यांना मिळते भाकर, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये तिथल्या सर्वसामान्य जनतेच्या काय आहेत अपेक्षा, हे मुद्द्याचं बोलाच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आजची सगळ्यात मोठी घडामोड ती म्हणजे अशोक चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता, मात्र भाजपचा पक्ष प्रवेश त्यांनी केल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ अजून कोण कोण भाजपच्या वाटेवरती आहे अशा चर्चा सुरू होत्या. हा कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी देखील या सर्व मंडळींमध्ये त्याच चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. थेट आपण आज काँग्रेसपासून खरं तर सुरुवात करणार आहोत. मला सांगा, आज ज्यावेळेला अशोक चव्हाण थेटपणे भाजपमध्ये प्रवेश करतात त्या मागची मुळात कारण काय आहे? माझं वैयक्तिक मत आहे म्हणून मी जातो असं ते म्हणताना दिसतात.
नाही, त्यामध्ये एक मला एक दिसतंय की बी जे पीने जर इतके चांगले कामं केलेले आहेत मग ते का म्हणून काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या आणि फोडाफोडीचं राजकारण करताय? याचा अर्थ आहे की त्यांनाच पुढे अस्थिरता दिसते, त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत. त्यामुळे हे महाराष्ट्राचं नेतृत्व असलेलं अशोकराव चव्हाण यांना त्यांनी ईडीचा लागला.
बरं, भाजपकडे उमेदवार नाहीये म्हणून हे सगळं काही सुरू आहे का? विद्यमान असलेले आत्ताचे जे आहेत ते दोन्ही महत्वाचे नेते आज आपल्या सोबत आहे. तुमच्याकडे उमेदवार नाहीये म्हणून मग आयारामांना तुम्हाला बोलवावं लागतंय का?
अजिबात नाही. अशोक चव्हाण यांनी स्वतः सांगितलं आहे की नरेंद्र मोदींचा देशाच्या विकासाच्या दृष्टीने चाललेली वाटचाल आणि धोरणं ही अत्यंत पोषक असल्याने त्याला विरोध करणं म्हणजे एका प्रकारे गद्दारी करण्यासारखं होईल. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की या विकासाच्या धारेमध्ये, प्रवाहामध्ये मी देखील येईल आणि त्यांनी आज त्या ठिकाणी प्रवेश केला आहे.
बरोबर आहे. मात्र काँग्रेसमध्ये अशा नेमक्या कुठल्या गोष्टी होत्या की ज्यामुळे आज त्यांना काँग्रेस सोडावं लागलं आणि मग नेतृत्व भाजपचं स्वीकारावं लागलं?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी निवडणुकीच्या जाताना अनेक प्रकारचे आश्वासन दिलेले होते, ते कुठल्याही प्रकारचे आश्वासन पूर्ण करता आलं न मुळे.
तरी देखील काँग्रेसचे लोक तिकडे का जातात?
एक मिनिट, सर्वात अगोदर तुम्ही जो मुद्दा मांडला ते सांगतो मी एक कारण. आजच मी आपल्या न्यूज चॅनलवर एक बी जे पीचं अधिकृत ट्विटर हँडल आहे त्याची न्यूज बघितली. त्यात त्यांचे भाजपचे प्रवक्ते आदरणीय माधवराव भंडारी यांनी अशी पोस्ट टाकलेली आहे की अशोकराव चव्हाण हे गृहमंत्री आपलं महसूल मंत्री असताना पुणे येथील एकशे वीस एकरची जागा ज्याची नाममात्र किंमत चार हजार अठ्ठेचाळीस कोटी चार हजार अठ्ठेचाळीस रुपयाला फक्त दिली, ज्याची अधिकृत किंमत पंचवीसशे कोटी आहे.
बरं, त्यांच्या ट्विटरवरती जे पण मात्र ताईंना फार वेगळं वाटतं, काय कारण असू शकतं?
कुणाचं? काँग्रेसचं सांगू का राष्ट्रवादीचं?
दोन्ही सांगा. चला,
याचं कारण हेच आहे की बीजेपी हे सर्व लोकांना धाक दाखवून यांना स्वतःचे पोरं होत नाही आणि हे अ, दत्तक मुलं घेतात आणि
दत्तक मुलं घेतली जातात आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडतात.
बघा, इथे खुलेआम संसदेत श्वेतपत्रिका काढून आणि श्वेतपत्रिका काढून खुलेआम संसदेमध्ये धमकी दिली जाते आणि त्या धमकीनंतरच लगेचच जसे अजित पवार अजित पवारांना भ्रष्टाचारी पार्टी, राष्ट्रवादी भ्रष्टाचारी पार्टी आहे असं संबोध करून त्याच्यानंतर लगेच भ्रष्टाचारी पार्टीला त्यांनी बीजेपीमध्ये सामील करून घेतले.
बरोबर, भ्रष्टाचारी पार्टी असं म्हटलं जातं आणि त्यांच्याच मांडीला मांडी लावून सत्ता उपभोगली जाते.
आताच तुम्ही बहिणाबाईची कविता इथे सांगितली आहे, ईडीचे चटके आणि पदाचा पदाची पोळी याच्याकरता म्हणून हा ईडी ईडीचा दबाव तंत्र सगळ्या प्रशासन जितक्या राजकारणी लोक त्यांच्यावर आणला जातोय, पण हे लोकशाहीकरता अतिशय घातक आहे. आणि या सगळ्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्याच्यामध्ये सगळ्या गॅरंटीमध्ये राज साहेबांची गॅरंटी हीच महाराष्ट्रात पुढे चालणार आहे.
सध्या बीजेपीने दत्तक घेण्याचा कार्यक्रम दुकान चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे सर्वच सर्व बाकीचे जरी पक्षावाले ते बीजेपीमध्ये येतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक असा एक पक्ष आहे, तो एकनिष्ठ राहतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आणि राजसाहेबांना एकदा तरी चान्स मिळाला पाहिजे अशी प्रत्येक आम जनतेची
तो येत्या काळामध्ये ठरेल. मात्र स्वतःचे उमेदवार नसल्या कारणामुळे तुम्हाला दत्तक घ्यावे लागतात का आणि उमेदवार तसे उभे करणार आहात का? कुठल्या प्रकारचं सत्तांतरण सुरू आहे महाराष्ट्रामध्ये?
एका प्रकारे हे विकासाची सत्तांतरण आहे. ही जी वाटचाल जी सुरू आहे पंच्याहत्तर वर्षामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना जे काँग्रेसला जमलं नाही ते म्हणून आज या पक्षामध्ये त्यांनी मान्य केलंय की आमचे वडील, आम्ही स्वतः चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये घातले.
चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये गेल्यानंतरही मात्र का जावं असं वाटतं अशोक चव्हाण?
jalgaon जिल्ह्यामध्ये विकास नाही, बकास झालेला आहे. शेतकऱ्यांना न्याय नाही, व्यापाऱ्यांना न्याय नाही आणि याचबरोबर युवा बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मनसे मनसे मनसे.
बरं, एका बाजूला आपण बघतो की घोषणाबाजीला सुरुवात झालेली आहे, का नेमकी अशा प्रकारची घोषणा करावीशी वाटते?
आताचे जे खासदार साहेब बोलले की बा विकास झालेला आहे, खासदार साहेबांना म्हणावं की jalgaon ते चाळीसगाव पर्यंत रस्त्यामध्ये किती खड्डे आणि किती रस्ता पूर्ण झालेला आणि मधल्या ज्या रस्त्याचा जो काम आहे ते तिथला पैसा कुठे गेला, ते काम
पैसा कुठे गेला असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र एका बाजूला साध्या रस्त्याच्या सुविधा नसल्याचा आता पहिला मुद्दा या ठिकाणी.
आपले खासदार जे सांगतायत की मोदी सरकार हे म्हणजे कुठल्या वाटचालीकडे आहे, पण मला एक सांगा, जे आपले युवा पिढीचे लोक मुलं आहेत शिक्षणिक, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही. ज्या खाजगी शाळा आहेत त्या खाजगी शाळा म्हणजे प्रायव्हेट शाळा, त्या खाजगी सरकारी ज्या शाळा आहेत त्या प्रायव्हेट करत आहेत.
बरं, शिक्षणाचा मुद्दा
लोकसभेचे खासदार जनता ओळखत ती त्यांना. हा विकास कुठला कुठला विकास, भ्रष्टाचार, पूर्ण गरीब लोकांचे पूर्ण अनाज वगैरे पूर्ण खाटले घेत आहे ते, ऐकलं का?
बरोबर आहे, विकासाचा मुद्दा कुठेही नाहीये. बेरोजगारी हा महत्वाचा प्रश्न वाटतो इथल्या नागरिकांना.
मी जागतिक मानवाधिकार jalgaonचे अध्यक्ष. कोणताही पक्ष कुठेही गेला, कोणत्याही कोणत्याही पक्षाने घुसखोरी केली आम्हाला चालेल, पण गरीब अन्याय, गरीब जनतेवर अन्याय झाला मी खपवून घेणार नाही. कोणी पक्ष कुठे जा, काही करा, का आम्हाला काही घेणं देणं नाही.
त्यांचं म्हणणं आहे कुठलाही पक्ष कुठेही जा, मात्र गरिबांवरती अन्याय व्हायला नको.
शांतता ठेवा, शांतता ठेवा. हे बघा, jalgaon जिल्हा jalgaon जिल्हा हा कपाशीचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये कपाशीचं मुख्य पीक आहे, केळीचं मुख्य पीक आहे. राज्यामध्ये बीजेपीची सत्ता आहे, देशात बीजेपीची सत्ता आहे आणि दिल्लीमध्ये शेतकरी आत्महत्या करतोय, तिथं आंदोलन होतंय. ही शर्मेची बाब आहे.
शर्मेची बाब आपल्याला वाटते, मात्र ज्या ठिकाणी एक असा जिल्हा होता ज्या ठिकाणी कपाशी होती, रोजगार होता, सगळ्या गोष्टी होत्या, आज हाच जिल्हा जो सुवर्णनगरी म्हणून ओळखला जायचा तो भकास का झालाय?
या ठिकाणी विकासाची गॅरंटी जी आहे माननीय फक्त मोदी साहेबांकडे आहे आणि एकच ध्यास या राष्ट्राचा विकास ही विचारधारा घेऊन आज आपण बघतोय.
मी जळगावच्या विकासाबद्दल विचारेल, जळगावचा विकास झालेला दिसतोय, ते म्हणतात मोदींकडे विजन आहे.
मोदी साहेबांकडे मोठं विजन आहे आणि मोदी साहेब चारशे वोट घेऊन, चारशे खासदार घेऊन स्पष्ट बहुमतात येतील आणि राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार येईल. आम्ही आठवले साहेब सोबत आहे आणि दलितांची मोठी ताकद
महायुतीचं सरकार येईल असं म्हणतात. पन्नास खोके एकदम ओके, काय उत्तर काय आज तुमचं?
महाराष्ट्राचा एकच दादा अजित दादा.
ते फक्त विरोधक आहे, त्यांचं काम करताय, त्या त्यासारखा
सत्ताधारी आपले काम
नक्कीच
करताय. अजितदादांच्या माध्यमातून कामं होत आहे, फडणवीस साहेब करताय, शिंदे साहेब करताय, त्याच्या उदाहरण दिसतंय तर jalgaon शहराचा विकास व्हायला लागलेला आहे.
घोषणाबाजीला एका बाजूला सुरुवात झाली, सर्वसामान्य जळगावकरांचं नेमकं काय होताना दिसतंय मला सांगा. या ठिकाणचे युवक असतील, व्यापारी असतील, त्यांच्या काही वेगळ्या समस्या आहेत.
युवकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या, मी स्वतः एक व्यापारी आहे, खूप साऱ्या समस्या आहे, गुन्हेगारी आहे, गुन्हेगारीवर आळा बसला पाहिजे. काही दिवसांपूर्वीच बाळू माफियांनी उपजिल्हाधिकाऱ्याला मारहाण केली अक्षरशः, याच्यावर कंट्रोल आणला पाहिजे. आणि दुसरा एम I D सीसाठी इथल्या सरकारने काहीतरी केले पाहिजे, या यावर आपण काम.
बरोबर आहे, गुन्हेगारी वाढलेली असं त्यांचं म्हणणं आहे. मला सांगा सर्वसामान्य जनतेच्या आणखी कुठल्या समस्या?
पहिल्यांदा मी सांगतो, ऐकून घ्या. मोदी साहेबांनी ज्या ज्या चोरांवर ईडी लावली आहे त्यांना कायमस्वरूपी जेलमध्ये ठेवलं पाहिजे आणि ज्या लोकांना ईडी लावलेली आहे त्यांना चोरांना जेलमध्ये ठेवा. मोदी साहेबांचं अभिनंदन, आणि यांना मंत्रिमंडळात घेऊ नका. त्याचप्रमाणे हे जे महाआघाडी सरकार, हे जे सरकार युतीचं फडणवीस, पवार आणि शिंदे हे एकमेकांचे पाय खेचण्यामध्ये प्रशासनावर नियंत्रण नाही.
सत्ताधारी एकमेकांचे पाय खेचताय असं त्यांचं म्हणणं आहे. सत्ताधारी एकमेकांचे पाय खेचतायत असा थेटपणे ते आरोप करता. विकास कुठे?
विकासाची गोष्ट ती करूच शकत नाही. हे धर्माचं रक्षण करणारं, माता भगिनींचं रक्षण करणारं शिंदे सरकार, मोदी सरकार आहे. यांच्याकडे बोलायला काही नाही. रिकामे भांडे जास्त वाजतात, यांचे काम राहिले असते एवढे वाजले नसते.
बरं, तुमच्यामुळे ही कामं रखडलेली तसा थेटपणे आरोप होताना दिसतो. मला एक सांगा, घोषणाबाजी आपण थोडं थांबूयात, मूळ मुद्द्याचं बोला.
आज jalgaon जिल्हाच काय महाराष्ट्रभर विकास नाहीये. आज विकास नाही म्हणून यांना उपरे लोक हे पक्षामध्ये घ्यावे लागत आहेत. आज कोणाला गरज राहिली असती जर विकास केला असता तर आम्ही मान्य बाळासाहेब पक्षप्रमुख उद्धव
बरं, उपऱ्यांवरती हा पक्ष सुरू आहे.
आदरणीय
आपल्याकडे येतो. घोषणाबाजी आपण थोडी थांबवली तर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न व्यवस्थित आपल्याला उपस्थित करता येतील.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी चार वर्षापूर्वी भाकीत केलं होतं की अशोक चव्हाण हे बीजेपीमध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत आणि बीजेपीने जे मुद्दा मांडलेला आहे आज की पक्ष फोडा आणि राज्य करा, हे.
बरं, पक्ष फोडून या ठिकाणचं राजकारण सुरू असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मात्र मला एक सांगा, मोदींच्या नावाने आपण घोषणाबाजी करताय, मात्र मला सांगा jalgaonमध्ये मोदींनी मग काय काय केलं? ज्या प्रकारचे सध्या मीम्स पाहायला मिळत होते की मोदी येऊन इकडनं निवडणूक लढ-
मोदी साहेबांनी खूप काही काम केलेले आहे. विरोधकांना बोलायला जागा उरलेली नाहीये. मोदी साहेबांनी शेतकऱ्यांना लाभ दिलेले आहेत. मोदी साहेबांनी घर चलो अभियानासाठी घर चलो अभियानासाठी प्रत्येकाला त्या ठिकाणी.
तुम्ही म्हणताय, मात्र मला सांगा जलसिंचनाचे अनेक प्रकल्प आजही रखडलेले होते. ज्या वेळेला अशोक चव्हाण तुमच्याकडे येतात, अनेक जण तिकडे येतील. खरं तर याची सुरुवात ही jalgaon पासूनच झाली, ज्या वेळेला उल्हास पाटील जे आहेत ते तुमच्या गोटात सामील झाले.
जलसिंचनाच्या बाबतीमध्ये मी स्पष्ट करतो की याच भाजपाच्या काळामध्ये बळीराजा जलसंचनातून मग तो आमचा शेळगाव बॅरेज असो, तो लोंढे वरगडे असो, तो सुरवाडे जामफळ असो, का काँग्रेसच्या पन्नास वर्षाचा रखडलेला अक्कलपाडा असो किंवा बोदवड सिंचन असो, या सर्व प्रकल्पाला पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या केंद्राच्या आणि राज्याच्या सरकारने गती दिली. आणि राहिला पक्ष
नाही, आता बेरोजगार तरुण जे किंवा व्यापारी, त्यांनी जो महत्वाचा प्रश्न उपस्थित केला की इथल्या तरुणांना शिक्षण घेऊन थेट बाहेर जावं लागतं, याचं मूळ कारण.
पण असं आहे की Jalgaon M I D C मोठ्या प्रमाणात चालू आहे. नवीन एम I D सीची देवेंद्र भाऊ असताना आम्ही सर्वे केलेला आहे. खासदार साहेब असेल, आमचे नेते नामदार गिरीश भाऊ असेल, च्या माध्यमातून सर्वे झालेला आहे. जवळजवळ साडेतीनशे हेक्टर जमीन एम I D सीच्या सर्वे झालेला आहे, त्याची प्रोसेस चाललेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नवीन उद्योगासाठी मला वाटतं जामनेर असेल, jalgaon असेल किंवा धरणगाव असेल, पालकमंत्री गुलाबराव असेल, तिथे नवीन एम I D C येते आणि नवीन उद्योगासाठी नक्कीच चालना मिळत आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, देवेंद्र भाऊ असतील, हे विदेशात जाऊन नवीन उद्योग.
आपण कितीही म्हणत असला तरी इथल्या तरुणांना बाहेर हे पडावंच लागत असतं. व्यापाराचे काही महत्वाचे मुद्दे आजपर्यंत जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत का? विमानतळाची घोषणा होते, मात्र विमानं उड्डाणं घेत नसल्याचंही दिसतं.
नाही झालेले सर. सर आणि मी इकडे जे आलेले आहे, बिंग ॲडव्होकेट मी इकडे आहे. आम- माझं हेच मुद्दा आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट का नाही आहे? आज आमच्यावरती हमले होते, आम्ही लोकांसाठी नाही मिळवतो आणि आमच्यावरती हमले होते, तरी अ, कोणताही पक्ष याच्यावरती बोलत नाहीये. का बोलत नाहीये कोणी? का याच्यावरती कोणताही पक्ष एकच ना, बीजेपी बोलत आहे ना, कोण बोलत आहे का?
बरं, घोषणाबाजीने नुसतं काय होणार आहे? मला वाटतं आपल्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न उपस्थित होणं गरजेचं आहे. आपण थेट त्याच्याकडे जेव्हा घोषणाबाजी थोडी थांबवली तर कार्यक्रम योग्य रीतीने आपला पार पडू शकतो असं मला वाटतं.
हॅलो,
खास खासदार साहेबांनी माननीय माननीय खासदार साहेबांनी एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की त्यांनी संसदेत किती प्रश्न विचारले आतापर्यंत पाच वर्षात? महाराष्ट्राविषयी त्यांनी काय प्रश्न मांडलेत? अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारीचा आहे, ज्येष्ठ नागरिकांचा आहे, या आपल्या.
बरं, गद्दार दादा असं म्हटलं तर तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्याचं उत्तर मी खासदारांकडून घेणारच आहे. मात्र आज थेटपणे बोलताना मला सांगा, तुमचे स्थानिकांचे मुद्दे मांडायचे की आपल्याला लोकसभेसंदर्भातले?
स्थानिकांचे मुद्दे मांडायचे आहे. यांना जर हे अबकी बार साडेचारशे पार म्हणता, यांच्यात हिंमत असेल तर ईव्हीएम मशीनवर वोटिंग घेऊन दाखवा आणि मग सातशे साडेचारशे बॅलेट हा बॅलेट पेपरवर वोटिंग घेऊन.
बरं, पाहूयात निवडणुका कशा प्रकारे घेतात.
आमदार आणि खासदार इथे उपस्थित आहेत, त्यांनी सांगावं की jalgaon शहराचा आम्ही काय विकास केला, हा विकासाचा मुद्दा घेतोय. सर्वात जास्त मतदान jalgaon मध्ये होतं तरी jalgaonचा शून्य विकास आहे, गड्ड्यात गेलेला jalgaon आहे.
खड्ड्यात गेलेलं jalgaon, खड्ड्यात गेलेलं jalgaon कशा प्रकारे तुम्ही बाहेर काढणार आहात?
jalgaonच्या विकासामध्ये पंच्याहत्तर वर्षानंतर jalgaonला मिळालेले चार फ्लायओव्हर असतील, jalgaonच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये jalgaonला भुयारी गटर असेल, पाणी पुरवठा योजना असेल,
बरं, पण फ्लायओव्हर होत असताना त्याच्यावरती अपघाती मृत्यूंचं काय? आज नाशिकमध्ये गेल्यानंतर फ्लायओव्हर सरळ शहराच्या बाहेर जातो, मात्र इथला शहरात जो बांधण्यात आलेला फ्लायओव्हर आहे त्याचा तुम्ही मुद्दा उपस्थित केला. मला सांगा, अपघात कसे रोखणार?
jalgaonला बायपास बायपासची देखील मंजुरी झाली असून पन्नास टक्के काम पूर्ण झालं असून अपघातापासून मुक्त होण्याच्या दृष्टीने देखील पावलं टाकले आहेत. पण आज jalgaonच्या सत्तर वर्षात कधी झालं नाही अशी मूलभूत सुविधा, मग पाण्याच्या असतील, कचऱ्याच्या असतील, त्या गटारीच्या पाण्याच्या असतील किंवा त्या ठिकाणी शहराला मूलभूत सुविधा देणाऱ्या आणि आता रस्त्याच्या माध्यमातून एक चांगला नेटवर्क तयार करणारा, रेल्वे असेल, हायवे असेल, एअरपोर्ट असेल, मला वाटतं jalgaon ही काळ टाकली.
प्रत्यक्षात कधी उतरणार हा प्रश्न?
दादा, प्रत्येक वेळेस हे आमच्यावर कंप्लेंट करता की बीजेपीने असे लोक घेतले, तर जे हे लोक घेतले तर त्यांनी त्या पक्षात घोटाळे केलेले, ते का आमच्या पक्षात घोटाळे केलेले? आणि वॉशिंग पावडर भाजपा कोणत्या अर्थाने म्हणतात ते?
बरं, वॉशिंग पावडरचा मुद्दा उपस्थित करून अनेकांना क्लीन चिट दिलं जात असल्याचा आरोप होताना दिसतो, मात्र jalgaonच्या नागरिकांचा काय?
मला एकच म्हणायचं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे साहेबांनी मराठा आरक्षणासाठी बरेचसे प्रयत्न केले, पण आतापर्यंत कुठल्या भाजपाच्या उमेदवाराने किंवा मंत्रींनी त्यांना आतापर्यंत फक्त खोटे आश्वासन दिलेले, खोटे. फक्त महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर हेच त्यांना आरक्षण देऊ शकतील. हे.
बरं, पण आरक्षणाचा मुद्दा अजूनही मोडीत निघालेला नाहीये. मला एक प्रश्न विचारायचा फक्त, आपण जर इकडचा सगळा मतदार पाहिला, मराठा समाज आहे, लेवा पाटीदार समाज आहे, मात्र तोही विखुरलेला आपल्याला पाहायला मिळतो. येत्या काळात विकासासाठी तुम्ही काय करणार, तुम्ही कुठली महत्वाची भूमिका बजावणार?
आम्ही
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या jalgaon लोकसभेमध्ये आम्ही आमचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये चांगलं काम चालू होतं, ते झालेलं सहन झालेलं नाही.
आदरणीय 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 बाळासाहेब आंबेडकर यांचे महाराष्ट्रामध्ये खासदार येतील आणि पक्षामध्ये वर्चस्व राहील. कारण आज बीजेपीने जो विषय मांडलेला आहे, राज्य करा, फोडाफोडी करा, राज्य करा, याला बाळासाहेब आंबेडकर.
फोडाफोडी करा आणि राज्य करा. मात्र मला एक सांगा, निरमा वॉशिंग पावडरचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, प्रत्येक जण धुतल्या तांदळाचा होऊन क्लीन चिट कशी दिली जाते?
आता बघा, एक सांगा, श्वे लोकांना आहे ना, मला तर दया या भाजपच्या लोकांवर, जुन्या नेत्यांवर येते का ते बाहेरचे लोक वाढप्यांसारखी त्यांची परिस्थिती झाली आहे. म्हणजे उसल आथर चार सतरांची
इथं जे घोटाळे करता आहेत, इतर पक्षांमध्ये घोटाळे करतायत, खूप मोठे मोठे घोटाळे आहेत, ते तिकडे गेल्यावर क्लिअर कसे होत आहे उलट.
पण सर्वसामान्य जनतेला घोटाळेच तर नको.
बघा, अशोक चव्हाण यांना
महाराष्ट्रात सध्या महाराष्ट्रात सध्या ओपन गोळ्या चालत आहे, याच्याबद्दल सरकारचं धोरण काय?
आदर्श घोटाळा अशोक चव्हाणने आदर्श आदर्श घोटाळा.
सरकारचं धोरण काय?
मला एक सांगा, व्यापाऱ्यांचेही प्रश्न आजपर्यंत
हे बघा सर, सत्ताधारी पण इकडे, विरोधक पण इकडे. यांना कोणाला पण विचारा, एकाला पण विजननी पाच वर्षानंतर jalgaonला ते कुठे बघताय त्यांना, त्यांच्याकडे विजन झिरो आहे. आणि मागची मागची लोक लोक इकडे लोक इकडे I T I T park, textile पार्कसाठी बोलताय.
मागची गावं डेव्हलप झाले, अमरावती घ्या, अकोला घ्या, आज कुठल्या कुठे park येत आहे, textile park येत आहे.
आम्ही अजून बेसिक नीडसाठीच आम्ही लढताय, झगडताय अजून पण.
बरोबर आहे. म्हणजे सगळीकडे सर्वसामान्य जनता आणि तरुणांची एकच गोष्ट महत्वाची आहे, त्यांना असं वाटतं की विकास कुठल्याही प्रकारे होताना दिसून येत नाही. मात्र jalgaonसाठी कुठल्याही प्रकारचं विजन नसलेले नेते या लोकसभा मतदारसंघात असा थेट आरोप करतात.
अहो, पहिल्यांदा विभागीय या ठिकाणी क्रीडा संकुल होतंय, जे विभागाच्या ठिकाणच्या जिल्ह्याला होतंय. पहिल्यांदा देशातला सगळ्यात मोठा मेडिकल हब jalgaonला होतोय, मंजूर नाही, काम सुरू होऊन संपतोय. jalgaonला एअरपोर्ट, हायवे, रेल्वे होतोय. म्हणजे आज या ठिकाणी जोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर नाही, कनेक्टिव्हिटी नाही, तोपर्यंत इन्व्हेस्टमेंट येणार नाही. त्यामुळे इतक्या वर्ष इन्व्हेस्टमेंट का आल्या नाही तर हे कारण
पण इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खरोखर प्रयत्न होत आहेत का? आतापर्यंत तीन तीन कॅबिनेट मंत्री जे आहेत ते दिले गेले, मात्र ते मंत्री असतानाही अनेक गोष्टींची अनास्था असल्याचं पाहायला मिळतं.
मुख्य म्हणजे मी सांस्कृतिक कार्यकर्ता म्हणून सांगू इच्छितो, समस्त रंगकर्मींची अपेक्षा अशी आहे की jalgaonमध्ये जे बालगंधर्व रंग मंदिर आहे ते त्याची प्रचंड दुरावस्था आहे, अत्यंत अस्वच्छता त्या ठिकाणी आहे, सुधारण्याची गरज आहे, देखभालीची गरज आहे. खूपदा हा प्रश्न मांडला गेला पण लोकप्रतिनिधींनी अनास्था दाखवली, महापालिकेच्या प्रशासनाने अनास्था दाखवली. हौशी रंगकर्मींची खूप वर्षांपासूनची ही मागणी आहे, पण दुर्दैवानं त्याकडे कोणीही लक्ष देत नाही. याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे अशी रंग समस्त रंगकर्मींच्या वतीने मी विनंती करतो.
निश्चितच आपला मुद्दा देखील तितकाच महत्वाचा आहे, मात्र तरुणाईच्या दृष्टीने देखील अनेक प्रश्न आहेत.
अल्पसंख्याकांच्या मुद्द्यांवरती, गौवंश हत्येच्या नावाखाली हत्या करणाऱ्यांवरती मोदी साहेब कधी बोलत नाहीत. आमचे खासदार ज्या कॉम्प्लेक्समध्ये यांचं कार्यालय आहे तिथं जाऊन बाजूला टॉयलेटची अवस्था बघून घ्या. एकदा ते स्वच्छता मोहिमेचं सांगतात, स्वच्छ भारताचं बघतात आणि तिथली टॉयलेट ही सडलेली आहे, घाण वास येते. अल्पसंख्याकांचा निधी कमी करण्यात आलेला आहे. एम I am तर्फे आमचे खासदार यांनी सर्वात जास्त प्रश्न उचलून फक्त मुस्लिम समाजाचे नाही तर अल्पसंख्याकांचे व दलितांचे प्रश्न उचलून हे सिद्ध केले की एम I am he voice of India आहे.
आणि
बरोबर आहे, मात्र प्रत्येक कम्युनिटी या ठिकाणी आहे, प्रत्येक प्रकारचे लोकही jalgaon शहरामध्ये राहतात, मात्र त्यांच्या प्रश्नांना अजूनपर्यंत उत्तरं मिळत नसल्याचं दिसतंय. आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या प्रश्नांची थेटपणे उत्तरं मिळताना दिसत.
मला सर सर्व सर्व सत्ताधाऱ्यांना हे विचारायचे आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेसमोर कोणते प्रश्न घेऊन जाणार आहे? आम्ही गद्दारी केलं म्हणून तिकडे पळालो, आमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप.
खासदार साहेबांचा प्रश्न आहे माझा खासदार साहेबांना की जीडीपी टू लोन काय रेशो आहे?
तर सर मला हे म्हणायचं आहे, आता जे मानलेले लोक हे मोदी मोदी म्हणतात, यांनी पन्नास खोके जे दिलेले आहे, आमचे का रस्त्यांचे कामं झालेले, नळांचे कामं झाले, हे कुठे गेलेले?
कॉमन कॉमन लोकांचा विचार न करता पक्षाचे फक्त एकमेकामध्ये वादविवाद करताय आणि चांगल्या लोकांना गोळ्या घालून मारून टाकताय. म्हणजे देश सुधारायचा तर विषय लांबच राहिला.
बरं, फेकू असेल किंवा पन्नास खोके एकदम ओके असेल, आजच्या मुद्द्याचं बोलाच्या माध्यमातून विविध प्रकारचे आरोप होताना दिसतात, मात्र जळगावकरांच्या समस्या सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं विजन इथल्या नेते मंडळींकडे नाहीये असं जळगावच्या या संपूर्ण जनतेला वाटत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र लोकसभेच्या आजच्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर मला एक सांगा, येत्या काळामध्ये जळगावचं एखादं विजन घेऊनच काम होणार, जळगावकरांच्या समस्या सुटणार का? जलसिंचन असेल, सुवर्ण नगरी असेल, व्यापारी, या सगळ्या गोष्टींसाठी ओळखलं जातं. एकोणीसशे बावन्न पासून ते आतापर्यंतची एक मोठी परंपरा आहे. काँग्रेसनेही सत्ता उपभोगली, भाजपनेही उपस्थित केली, मात्र सर्वसामान्य जनतेचे प्रश्न अजूनही सुटले का नाहीत?
मला असं वाटतं की मूलभूत प्रश्न आता सुटल्यानंतर पुढच्या काळामध्ये तोच की jalgaon जिल्हा केळी, सोनं, कृषी उद्योग आणि याच सोबत जळगावला विकासाच्या आणि रोजगाराच्या संधीच्या दृष्टीने आता पूर्ण तयार झालेला आहे. अद्याप तो मूलभूत सुविधा नसल्याने.
बरं, जिल्हा अजूनही जो आहे मागासलेला आहे असं सर्वसामान्य जनतेला वाटतं, मात्र जिल्ह्याचा आतापर्यंत प्रचंड प्रमाणामध्ये विकास झालेला आहे असं सत्ताधाऱ्यांनाही वाटतं, ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सत्ता उपभोगली. मात्र आजही येत्या काळामध्ये मात्र कुणाला या सत्तेची भाकरी मिळणार आणि ही सत्तेची भाकरी फिरवणारे मतदार नेमके कुठे जाणार हा देखील प्रश्न लवकरच कळेलच. आजचं Muddyache Bola या एबीपी माझाच्या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झालेली इथंच थांबण्याची. लवकरच पुन्हा एकदा तुमच्या शहरात आपली भेट होईल, तोपर्यंत पाहत राहा ABP Maza.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.